कोलकाता इथं आयोजित एशियन चेस बॉक्सिंग चॅम्पियनशिप आणि इंडियन ओपन चेस बॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये आपली मुंबईची मुलगी जान्हवी चव्हाण हिने एशियन चेस बॉक्सिंग स्पर्धेत सिल्वर मेडल आणि इंडियन ओपनमध्ये गोल्ड मेडल जिंकून फक्त आपल्या मुंबई महाराष्ट्राचं नाही तर संपूर्ण भारताचं नाव रोशन केल्याबद्दल जान्हवी चव्हाणचं हार्दिक अभिनंदन. साई रामपूरकर, news 7 Marathi, Mumbai.